महाराष्ट्र नाभिक विकास महामंडळ बिबवेवाडी विभाग नाभिक समाज आयोजित श्री संत सेना महाराज यांच्या पुण्यतिथीनिमित्त आज सकाळपासूनच विविध उपक्रमांचे आयोजन केले होते. यामध्ये श्री सत्यनारायण महापूजा, भजन, मोफत आरोग्य तपासणी, महाप्रसादी तसेच अंध दिव्यांगांच्या सप्तसूर परिवार सांस्कृतिक मंच यांच्या भक्तिपर गीत कार्यक्रमाचा यामध्ये समावेश होता. श्री सद्गुरू शंकर महाराज समाधी मठ ट्रस्टच्या वतीने मोफत आरोग्य तपासणी शिबिर घेण्यात आले. Doctor Avinash Gangavane, doctor Sanjay Jagtap, doctor Dinesh Bhauskar, doctor Balasaheb Mankar यांनी काम पाहिले. कार्यक्रमाप्रसंगी आमदार योगेश अण्णा टिळेकर, माजी नगरसेवक प्रकाशभाऊ कदम, माजी नगरसेवक बाळासाहेब ओसवाल, प्रदेशाध्यक्ष भगवान बिडवे, भगवान शिंदे, सामाजिक कार्यकर्ते गणेश काळे, सुधीर डावखर, अर्जुन केंद्रे, महेश दसवडकर आदी मान्यवरांनी हजेरी लावली. उपस्थित मान्यवरांचे स्वागत अध्यक्ष अविनाश पवार, उपाध्यक्ष प्रदीप गायकवाड, सेक्रेटरी तुषार बिडवे, खजिनदार देवेंद्र सिंगरीलाल यांनी केले. हा कार्यक्रम यशस्वी होण्यासाठी श्री संत सेना महाराज पुण्यतिथी सोहळा समितीचे सदस्य देवेंद्र हडपत, संतोष यमते, मनोज झांबरे, भरत सोलंकी, तानाजी सूर्यवंशी, वैभव दळवी, सागर राऊत, जगदीश नेरपगार, महेश जगताप, गिरिराज सोनवणे, सतीश शिंदे, प्रधान सूर्यवंशी यांनी परिश्रम घेतले. या कार्यक्रमाचे सूत्रसंचालन संभाजी निढाळकर यांनी केले.
आज संत शिरोमणी सेना महाराजांच्या या पुण्यतिथी सोहळ्याच्या निमित्ताने या सोहळ्याच्या कार्यक्रमाला उपस्थित असे आपल्या सर्वांचे मार्गदर्शक आदरणीय प्रकाश शेटजी कदम, आपल्या समाजाचे या राज्याचे अध्यक्ष बिडवे साहेब, आपल्या संस्थेचे अध्यक्ष पवार साहेब, उपाध्यक्ष प्रदीप गायकवाड, भगवानजी शिंदे, आता सगळ्यांची नावं घेत नाही परत, नानावरे असतील, आमचे टावकर साहेब असतील, जाधव साहेब असतील, भैया राऊत असतील, सगळेच मंडळी उपस्थित सर्व माता बंधू भगिनी मित्रांनो, पंढरपूरला गेल्यानंतर नामदेवाची पायरी आहे. माऊलीला सुद्धा स्थान दिलं, तुकोबरायाला स्थान दिलं, स्वतःच्या अंगा खांद्यावरती पांडुरंगानं सगळ्या जाती धर्माच्या संतांना खेळवलं. मग चोखामेळा असतील, गोरोबा कुंभार असतील, सावता महाराज असतील, संत सेना महाराज असतील, जातीभेद न करता प्रत्येक समाजातल्या या संतांना आपल्या अंगा खांद्यावरती या पांडुरंगाने खेळवलं. आणि त्याच पद्धतीनं छत्रपती शिवाजी महाराजांनी सगळ्यात विश्वासू जर कोण असेल म्हणजे छत्रपती शिवरायांच्या महाराजामध्ये सैन्यामध्ये सेनापती असतील, सरदार असतील, पण स्वतःच्या अंगरक्षक जो सगळ्यात विश्वासू जर कोण असेल तर माझ्या नावी समाज बांधवांमधला जीवा महाले होता. जीवा म्हणून वाचला शिवा. म्हणजे अफजल खानाच्या भेटीला कदाचित जीवा महाल्यांनी सय्यद बंडावरती वार केला नसता तर छत्रपती शिवाजी महाराज कदाचित आपल्या सर्वांना वेगळं चित्र दिसलं असतं. म्हणजे सगळ्यात मोठा विश्वास आपल्या अंगरक्षकावरती असतो आणि तो अंगरक्षक जीवा महालांच्या रूपाने आला आणि दुसरा शिवा काशिदांच्या रूपाने आपल्या सर्वांनी पाहिलं असेल.
शिबिराने प्रामुख्यात BP, diabetes व इतर असणारे आपले सांध्याचे आजार असतील, स्किनचे आजार असतील, खोकला असेल, थंडी तापासारखे पेशंट असतील किंवा इतर जे क्रॉनिक जे काही आजार आहेत त्याच्यावरती सुद्धा या ठिकाणी आम्ही औषध देतो. त्याचप्रमाणे दारू, तंबाखू यासारख्या आजारांच्यामुळं अनेक नंतर गंभीर आजार होतात, त्यासाठी या ठिकाणी होमिओपॅथिक औषधं पण आम्ही चालू केली आहेत. अशीच माठाची शिबिरं ही दांडेकर पूल, वारजे, गोकुळनगर, सुखसागर या आठवड्यातनं 4 दिवस आम्ही करतो. आणि समाजातला जो घटक आहे ज्यांना खरं औषधाची गरज आहे अशा वंचित घटकासाठी शंकर महाराज ट्रस्टच्या वतीने आम्ही नेहमी शिबिर घेत असतो.
आणि नाभिक समाजामधनं भरपूर काही कार्य होतं. आणि दुसरी गोष्ट म्हणजे की नाभिक समाजाला सकाळपासून संध्याकाळपर्यंत की प्रत्येक माणसाची येणाऱ्याच्या त्याची सेवा करायची. म्हणजे अगदी दुर्गुणातला दुर्गुण असेल, म्हणजे फार विद्रूप चेहऱ्याचा असेल तर त्याला सुंदर असं बनवून ते आपल्या दुकानाबाहेर पाठवतात. म्हणजे पहिलं कुठं जायचं असेल तर पहिलं दुकानात येणार आणि ते जरा रूप बीप बदलून काय फिशिंग फिशिंग करून मस्तपैकी मग जाणार. काय काय जातात लाईन मारायला वगैरे, तर तो प्रश्न वेगळा आहे.
नाभिक विकास मंडळ ट्रस्ट बिबवेवाडी यांच्या वतीने आज या ठिकाणी या परिसरातल्या सर्व समाज बांधवांच्या वतीनं पुण्यतिथी उत्सव या ठिकाणी साजरा करण्यात येत आहे. संत सेना महाराजांचं कार्य हे महाराष्ट्रामध्ये आहे, परंतु त्याची सुरुवात पंजाबपासून त्या ठिकाणी झालेली आहे. फार मोठं कार्य त्यांचं पंजाबमध्ये आहे. पंजाब, उत्तर प्रदेश, मध्य प्रदेश, झारखंड, छत्तीसगड, कलकत्ता, गुजरातचा काही भाग आणि नंतर महाराष्ट्र असं संपूर्ण त्यांचं भ्रमण त्या ठिकाणी लोकजागृतीसाठी झालेलं आहे.
नमस्कार, मी अविनाश दिलीप पवार. यावर्षी 2025मध्ये जो आपण दरवर्षी जो कार्यक्रम ह्या ठिकाणी आपण हे करतो, संत सेना महाराज पुण्यतिथी सोहळा जो ज्या मोठ्या प्रमाणात आपण इथं साजरी करतो, या आज अंध अपंग लोकांचा कार्यक्रम तसेच आरोग्य शिबिर, महाभोजनाचा कार्यक्रम या ठिकाणी चांगल्या पद्धतीने आज हा कार्यक्रम खूप मोठ्या प्रमाणात इथं साजरी झाला आहे.
छत्रपती श्री शिवाजी महाराज की, धर्मवीर छत्रपती श्री संभाजी महाराज की, संत सेना महाराज की.